नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. नवरीचा सप्तपदीचा ब्लाऊज आहे. या डिझाईनमध्ये शिवून घेतला होता, फक्त लेसच लावलेली आहे. आता आपल्याला वर्क करायचं आहे. फ्रंटच्या गळ्याला सुद्धा एका साईडला लेस लावली आणि बाही आहे ती नॉर्मल आहे. आता या बाहीवरती मी वर्क केलेला व्हिडिओ अपलोड केलेला आहे याच ब्लाऊजचा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. साध्या सुईनं आणि खूप सोप्या पद्धतीनं वर्क बाहीचं मी दाखवलेलं आहे, त्यामुळे तो सुद्धा व्हिडिओ सविस्तर पहा आणि तुम्हीसुद्धा तयार ब्लाऊजवरती किंवा तुमच्या शिवलेल्या ब्लाऊजवरती वर्क करू शकता. या डिझाईनवरती आपल्याला वर्क करायचा आहे. सुरुवातीला आता ग्लू लावून घेते, त्याच्यानंतर ह्याच्यावरती मनी चेन लेस आहे ती चिकटवून घेणार आहे. शॉर्ट व्हिडिओ या ब्लाऊजचा मी अपलोड केला होता, तिथं बऱ्याचशाच अशा कमेंट आलेल्या आहेत की या ग्लूमुळं ब्लाऊज खराब होतो किंवा काळा पडतो. तर ग्लू लावताना कोणती काळजी घ्यायची आहे पहा. आता ग्लू आहे तो एक्स्ट्रा लागला नाही पाहिजे. जितकी आपली लेस आहे त्या साईजनुसार आपल्याला ग्लू आहे तो हळूवारपणे लावायचा आहे. एक्स्ट्रा झाला तर तिथं ब्लाऊज आपल्याला काळं दिसतं किंवा काळा कपडा पडल्यासारखा दिसतो आणि हा खूप लवकर चिकटतो, त्यामुळं निघतही नाही. हा ग्लू हळूवारपणे लावायचा आहे. जितकी आपल्या लेसची साईज असते किंवा पॅचेस बटन असतात त्या साईजचाच ग्लू आपल्याला चिकटवून घ्यायचा आहे. बाहेर आला तर तिथं कपडा काळा दिसतो. आता मी पूर्ण गळ्याला फ्रंटला सगळीकडं अशा पद्धतीनं चेन लेस आहे ती चिकटवून घेणार आहे आणि डबल लेअर घेणार आहे. आता हा मी सिंगल चिकटवत आहे पहा. फ्रंटच्या एका साईडच्या गळ्याला सुद्धा याच पद्धतीने मी चिकटवून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डबल सिंगल चिकटवू शकता. मी तर आता डबल चिकटवून घेणार आहे. आणखीन एक कमेंट होते, त्याच्या खाली लाईक जास्त होते, तर ती म्हणजे ब्लाऊज हे चेन लेस वापरली किंवा खड्यांची चेन लेस वापरली तर लवकर खराब होतो किंवा काळपट पडतात. तर चांगल्यातली घेतली तर लवकर नाही खराब होत आणि चांगल्या क्वालिटीची वापरली तर ती जास्त दिवस टिकते. ह्याच्यामध्ये 2-3 क्वालिटी आहेत, त्यानुसार तुम्ही वापरू शकता. आणि ब्लाऊज आपला वर्क केलेला आहे तो कधीही ओपनली ठेवायचा नाही. कॅरीबॅगमध्ये किंवा प्लॅस्टिक पिशवीमध्ये घालून तुम्ही ठेवू शकता किंवा ब्लाऊज कवर असतात त्याच्यामध्ये तुम्ही वर्कची ब्लाऊज घालून ठेवली तर जास्त दिवस राहतात, अजिबात आपलं वर्क काळं पडत नाही किंवा खराब दिसत नाही. आता मी डबल लावून घेते पहा, पूर्ण आहे त्या डिझाईनमध्ये डबल लावून घेतली. आता इथं हे वर्क केलेलं आहे ते साध्या सुईनं मी वर्क केलेलं आहे. आता पूर्ण एका साईडला वर्क दाखवलं, दुसरी साईड मी तुम्हाला दाखवण्यासाठी तसंच ठेवलेली आहे. कोपऱ्यापासून पहा 1-1 इंच अंतर मी पॉईंट घेतलेले आहेत.
पूर्ण एका साईडला आणि फ्रंटला सुद्धा याच पद्धतीनं मी डिझाईन केलेली आहे. लास्टला तुम्हाला पूर्ण ब्लाऊज कसा झाला तो तुम्हाला पाहायला भेटेल. असे पॉईंट घेतले की आपल्याला वर्क करायला सोपं जातं. आता जिथं आपल्याला पॉईंट घेतले तिथं आपण गहू मण्यांची डिझाईन बनवणार आहोत. ही साईडला दाखवली या पद्धतीने आणि त्यामध्ये जे अंतर आहे तिथं आपल्याला मण्यांची डिझाईन बनवायची आहे. आता इथं आपण हुक लावतो किंवा बटन लावतो त्या पद्धतीनं सुईमध्ये साध्या धागा वळवून घ्यायचा आहे. उलट साईडून सुलट साईडला वर काढला पहा. आता एक गहू मणी मी वळवून घेते. जिथं गहू मणी संपतो तिथून ही सुई आहे ती खाली उलट साईडला घ्यायची आहे आणि परत साईडला पहा, परत वरच्या साईडला घेतली आणि परत गहू मणी मी वळवून घेतला. आता ही मध्ये एक गहू मणी येईल आणि दोन्ही साईडला थोडेसे क्रॉसमध्ये गहू मणी येतील. ही डिझाईन आपल्याला बनवायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला एक एक मणी सुद्धा घ्यायचा आहे. आता तुम्ही अशी पद्धतीनं सुद्धा बनवू शकता, नाही मणी लावला तरी चालेल. आता मी इथं हा मणी टोकाला लावणार आहे पहा. आणि मणी वळवून घेतला की आपण गहू मणीतनं सुई बाहेर काढायची आणि मग उलट साईडला घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे तुम्ही डिझाईन करू शकता. गहू मण्यांना मणी लावून झाल्यानंतर सुई आहे ती उलट घ्यायची आणि गाठ घालून घ्यायची. परत या दोन्हींचं अंतर आहे तिथं बीचमध्ये हा मोठा मणी वळवून घ्यायचा. परत उलट साईडला सुई खाली घ्यायची, परत तिथूनच वर घ्यायची आणि हे छोटे मणी आहेत ते मी 7 वळवून घेतलेले आहेत आणि या मोठ्या मण्याच्या राऊंड शेप मी फिरवून घेणार आहे. आणि जिथं हा पहिला मणी येतो तिथून सुई बाहेर काढायची, म्हणजे आपल्याला राऊंड शेप हा मण्यांचा आकार भेटतो. आता ही मण्यांची गोल राऊंड शेपमध्ये डिझाईन आहे ती फिक्स कशी करायची पहा. आता खालून वर मण्यांच्या आतल्या साईडला सुई वरती घ्यायची, बाहेर काढताना बाहेरच्या साईडला कपड्यावरती घ्यायची, म्हणजे 4 वेळा घेतली चारही साईडून तर आपल्याला ही डिझाईन फिक्स होते. आता ही डिझाईन फिक्स झाल्यानंतर पाठीमागं गाठ घालायची. परत जिथं आपल्याला पॉईंट घेतला होता तिथं सुरुवातीला गहू मण्याची जी डिझाईन दाखवली होती तीच डिझाईन इथं बनवून घ्यायची. आता मी पूर्ण ब्लाऊजला ही डिझाईन बनवून घेते. फ्रंटलासुद्धा याच पद्धतीनं मी एक एक इंचावरती पॉईंट टाकलेत आणि तिथंसुद्धा मी ही डिझाईन बनवून घेतली. पूर्ण ब्लाऊज डिझाईनचा बनल्यानंतर खूप सुंदर ही डिझाईन दिसते आणि जी नवरी होती तिला तर खूप आवडला आणि एकदम परफेक्ट असा बसला. आता पूर्ण ब्लाऊजला मी करून घेतल्यानंतर मध्य सेंटरला जी डिझाईन आहे तीसुद्धा तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीनं मी डिझाईन बनवलेली आहे.
आता हा मध्य सेंटर आहे, मध्य सेंटरला मी पॉईंट घेतला पहा आणि त्या पॉईंटपासून मी अर्धा अर्धा इंचावरती पॉईंट घेतलेले आहेत. तर दोन्ही साईडला सेम याच पद्धतीनं पॉईंट घ्यायचे आहेत. आता इथंपर्यंतच पॉईंट घ्यायचे आहेत, कारण का इथंपर्यंतच आपल्याला लटकन बनवायचे आहे. जसं बाहीला लटकन बनवतो त्याच पद्धतीनं इथं बनवून घ्यायचे आहेत. आणि खालचे हे पॉईंट आहेत तिथं मी झुमके स्टिच करणार आहे. जसं सांगितलं आहे त्याच पद्धतीनं मी त्यांना डिझाईन बनवून देत आहे. आता दोन्ही साईडला सेम आहे का ते चेक करायचे पॉईंट, म्हणजे आपली डिझाईन आहे ती लेवलवरती एकसारखी दिसते. आता इथं परफेक्ट असं आपलं पॉईंट आलेलं आहे. आता स्टिच कसं करायचं ते दाखवते. आता सुईमध्ये धागा वळवून घेतलेला आहे. मध्य सेंटरचा जो पॉईंट आहे तिथून सुई आपल्याला उलट साईडहून सुलट साईडला वर घ्यायची आहे. आणि आता हा गोल्डन मणी एक घ्यायचा, एक क्रिस्टल मणी घ्यायचा आहे. तुम्हाला जे आवडेल ते मण्यांची साईज तुम्ही ठेवू शकता. ह्याच्यापेक्षा वेगळे कलरचे मणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता इथं पहा, सिंगल मणी जो वरती आहे गोल्डनचा तिथून सुई मी परत बाहेर काढली आणि एक गाठ घालत आहे पहा. आता दुसरा पॉईंट जिथं अर्धा इंचाचा आहे तिथून सुई वर घेतली आणि आता आपण एक गोल्डन मणी घातला होता, आता दोन मणी गोल्डनचे घालायचे आणि मग क्रिस्टल मणी घालायचा आहे. असे मणी आहेत ते वाढवत न्यायचे. दोन्ही साईडला सेम याच पद्धतीनं डिझाईन बनवायचे आहे. आता हे दोन मणी आहेत तिथून सुई मी परत बाहेर काढली पहा आणि परत गाठ घातली. परत अर्धा इंचाचा पॉईंट जिथं आपल्याला घेतला होता तिथून सुई मी वरती घेतली पहा आणि डिझाईन आपल्याला खूप सुंदर अशी लाईनी बनून जाते. आता आपण दोन मणी गोल्डनचे घेतले होते, आता तीन मणी घेणार आहोत. एक एक मणी वाढवत जायचं जिथपर्यंत आपल्याला डिझाईन बनवायची आहे तिथपर्यंत. तुम्ही इथं एक मध्य सेंटरला एक झुमका, दोन्ही साईडला दोन आणि खालच्या दोन्ही साईडला दोन असे लावले तरी चालतील, ते सुद्धा खूप सुंदर दिसतं. परत मी या तीन मण्यातून सुई बाहेर काढत आहे पहा. पूर्ण ब्लाऊज तुम्हाला शेवटी पाहायला भेटेल. खूप सुंदर हा ब्लाऊज झाला आहे आणि नवरीला तर इतका परफेक्ट बसला आणि खूप छान आवडला सुद्धा. तिनं व्हॉट्सअपला मेसेजसुद्धा पाठवलेला आहे की खूप छान ब्लाऊज एकदम भारी बसलेला आहे आणि डिझाईन खूप सुंदर वाटते. आता हे पूर्ण मी पॉईंटनुसार बनवून घेते दोन्ही साईडला सेम याच पद्धतीनं. आता बनवून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता या पद्धतीनं आपली डिझाईन झालेली आहे आणि साईडला सुद्धा मी हे झुमके स्टिच केलेले आहेत पहा.
पूर्ण ब्लाऊजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या तयार ब्लाऊजवरती या पद्धतीनं डिझाईन बनवू शकता. फक्त आता ह्यातली आपल्याला आयडिया भेटून जाते की कशा पद्धतीनं आपण गोल असू दे, पानगळा असू दे, डिझाईन करू शकतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा ह्याच्यामध्ये बदल करू शकता. आता जसं मला फोटो पाठवला होता त्यांनी त्याच पद्धतीनं मी बनवलेलं आहे आणि बाहीचं वर्कसुद्धा ते सुद्धा तुम्ही नक्की पहा. व्हिडिओ अपलोड केलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ती सुद्धा सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला हे लटकन वगैरे बनवायचं त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आता डमीला सुद्धा घालून तुम्हाला ब्लाऊज दाखवते आणि तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला मी हे वर्क सविस्तर हळूवारपणे दाखवलेलं आहे. तुमच्या प्रत्येक कमेंटची मी या व्हिडिओमध्ये उत्तरं दिलेली आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि असे छान छान व्हिडिओ साधे सोपे पहा. मी सुद्धा तुम्हाला सोपे सोपे वर्क ब्लाऊजवरती कसे करता येईल ते यापुढं मी नक्की दाखवत जाईन. आणि इथंपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.